शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांचा 81वा वाढदिवस आज शिवराज महाविद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी प्राध्यापक किसनराव कुराडे यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. त्यावेळी प्राध्यापक कुराडे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलं, तर शिवराज महाविद्यालयातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी प्राध्यापक कुराडे यांनी केलेल्या 81 वर्षाच्या यशस्वी वाटचालीचा सर्वांनीच आढावा घेतला. तर प्राध्यापक कुराडे यांनी आपल्या मनोगतात आपली 81 वर्षाची वाटचाल सांगताना भावूक झाले. त्यावेळी कुराडे म्हणाले की केवळ राजकीय पाठबळ नसल्यामुळे आपण पाठीमागे राहिलो आहोत. तसेच शिवराज विद्यासंकुलाचे विश्वविद्यालयात रूपांतर करणे हे आगामी काळातील ध्येय असल्याचे त्यांनी यावेळी बोलून दाखवले. आतापर्यंत केवळ राजकीय पाठबळ नसल्यामुळेच हे शक्य झालेले नाही, पण विश्वविद्यालयाच्या तोडीच्या सर्व सुविधा आज महाविद्यालयात उपलब्ध आहेत असे त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी अनिल कुराडे यांनी सुद्धा आपले प्रतिपादन केलं. ते म्हणाले की 40 वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर कोल्हापूरला खंडपीठ मंजूर झाले आहे. त्यामुळे येत्या काळात समाजाला वकिलांची मोठी गरज लागणार आहे. त्या दृष्टीने शिवराज महाविद्यालयात लॉचा अभ्यासक्रम सुरू करण्यात येईल आणि त्या दृष्टीने महाविद्यालयाचे प्रयत्न सुरू झाले आहेत. प्राध्यापक कुराडे यांच्या पुढील वाढदिवसापर्यंत महाविद्यालयात लॉचा अभ्यासक्रम सुरू झालेला असेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
उत्साहात आणि विविध मान्यवरांच्या उपस्थित साजरा झालेला आहे. सर्वांनी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय सांगाल एकंदरीत तुमच्या 81 वर्षाचा आत्तापर्यंतच्या प्रवासाबाबत?
नैसर्गिकदृष्ट्या तुम्ही सर्वांनी माझा आज 81वा वाढदिवस साजरा याबद्दल तुम्हाला शतशः धन्यवाद. हा वाढदिवस स्वीकारत असताना मी इथं अनुपस्थित असलेल्या आणि उपस्थित असलेल्या बंधू भगिनींना सांगेन की माझ्या वयावर नैसर्गिक मर्यादा काही पडल्या असल्या आणि शारीरिक मर्यादा प्रत्येकाप्रमाणे थोड्या का असेना स्वीकाराव्या लागत असल्या तरी मानसिकदृष्ट्या आणि वैचारिकदृष्ट्या मी म्हातारा झालेलो नाही. मी 80 वर्षाचा, 81 वर्षाचा झालेलो नाही. रत्नापन्नाने मगाशी सांगितल्याप्रमाणे 81 म्हणण्याऐवजी ते जे एक आहे ते इकडच्या बाजूला केला तर 18 वर्षाचाच मी अजून आहे. ज्या वयामध्ये माझ्यावर संस्कार करणाऱ्या गुरुजनांच्या पासून मी प्रेरणा घेतली आणि त्यांच्याच दिशेनं काम करायचं आणि आयुष्य घालवायचं ठरवलं समाजासाठी, केवळ स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी. परमेश्वर निसर्ग नावाच्या परमेश्वरानं आम्हाला जन्माला घातलंय, ते सार्थक करायचं असेल आमचा जन्म तर शेवटच्या श्वासापर्यंत समाजाच्या उत्कर्षासाठी कार्यरत राहीन. तुम्हा सगळ्यांच्याही अशा शुभेच्छा राहाव्यात एवढीच अपेक्षा करून थांबतो.
सर, त्याच पद्धतीनं शिवराज विद्यासंकुलाची पुढील वाटचाल कशी असेल? आज शिवराज विद्यासंकुलात हजारो विद्यार्थी शिकत आहेत. आज शिवराज विद्यासंकुलाचा वटवृक्ष झालेला आहे, काय सांगाल?
शिवराज विद्यासंकुलाच्या संदर्भात बोलत असताना मगाशी अनिल कुराडेंनी सांगितल्याप्रमाणे विश्वविद्यापीठ किंवा युनिव्हर्सिटीमध्ये रूपांतर करायचं शिवराजच्या नावानं अशी आमची संकल्पना होती. पण दुर्दैवानं राजकीय पाठबळ न मिळाल्यामुळं माझ्या आयुष्यात ती मला आत्तापर्यंत साकार करता आलेली नाही. परंतु मी भाग्यवान असा आहे, माझ्या साथीला, माझ्या पोटाला आणि पाठीला आलेली जी काही इथं आणि सगळे शिवराजचं 250 माणसांचं सेवकांचं जे माझं शिवराज कुटुंब आहे त्यामध्ये एकापेक्षा एक झपाट्यानं पुढं चाललेले आहेत. आज इथं तुमच्यामध्ये माझ्यासमोर उभे असलेले आमच्या वैद्यकीय विभागाचे प्राचार्य जाधव साहेब आहेत, इतरही आता इंग्लिश मीडियमचे आहेत, माळे हायस्कूलचे आहेत किंवा इतर माझ्या सगळ्या फॅकल्टींचे जे हेड्स आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, त्यांनी टेक्निकली जरी मी कागदोपत्री विद्यापीठ नसलं तरी विद्यापीठामध्ये जे अपेक्षित होतं तेच करायला लागलेले आहेत. आणि ही यानंतर इतर 14 एकराच्या मर्यादा पडायला लागलेल्या आहेत ग्राउंड सकट सगळं करण्यासाठी. म्हणून पुढची वाटचाल आणि बांधकामं 50 एकर कौलगेकरांनी जी सूतगिरणीला जागा दिलेली आहे ती इमारत आणि ते 50 एकर शैक्षणिक आणि औद्योगिक संकुल उभा करण्यासाठी मी करायचं ठरवलं होतं, परंतु आज अखेर ते झालेलं नाही. परंतु इथून पुढं मात्र दिग्विजय, अनिल, बसवराज आणि त्यांचे सगळे सेवक नक्की ते माझं स्वप्न साकार करतील अशी माझी अपेक्षा आहे.
नमस्कार. आदरणीय दादांच्या या सत्कार समारंभाच्या निमित्ताने आजरी वहिनीने या ठिकाणी एक खंत व्यक्त केली की त्या स्वतः लॉ ग्रॅज्युएट व्हायची इच्छा असताना, वकील व्हायची इच्छा असताना त्या इथं शिक्षणाची सोय नसल्यामुळे त्या वकील होऊ शकल्या नाहीत अशी खंत व्यक्त केली. आणि त्याचा धागा पकडून मी आज या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की पुढचा वाढदिवस माननीय दादांचा त्या दिवशी लॉ कॉलेजची परवानगी घेऊनच आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. त्याचबरोबर आज आपल्या जिल्ह्याला सगळ्यांच्या अथक परिश्रमातून वेगवेगळ्या घटकांनी जे काही संघर्ष केला, चळवळ केला, त्याच्यातून हायकोर्टाचा बेंच जे आहे त्या हायकोर्ट बेंच मंजूर झालेला आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी वकिलांची गरज जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात लागणार आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी म्हणून आमची शिक्षण संस्था या ठिकाणी पुढच्या वर्षीपासून लॉ कॉलेज काढणार आहोत. आणि तो संकल्प जो आहे तो आज या ठिकाणी माननीय दादांच्या या वाढदिवसानिमित्त या संस्थेचा एक पदाधिकारी आणि तुम्हा सर्वांच्यातला एक घटक म्हणून या ठिकाणी हा संकल्प मी आज सोडतो.